सुशांत पहिला चेंडू आणि नो चेंडू, एक अतिरिक्त धाव. पहिला अतिरिक्त धावेने संघाचं धावफलक पुढे सरकत आहे तो नो या चेंडूने. पुढील चेंडू सुंदर चेंडू, कमबॅक करतोय सुशांत आपल्या गोलंदाजीमध्ये. निर्धाव चेंडू, सुंदर असं यष्टीरक्षण पाहायला मिळालं सिद्धेश याच्याकडून. पुढील चेंडू सुशांत याचा अतिरिक्त धाव, हा वाईट चेंडू या एका अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या होते ती दोन, बिनबाद दोन. एक खराब एक चांगला चेंडू असं समीकरण सजवतोय सुशांत आपल्या संघासाठी. पुढील चेंडू सुशांत याचा सुंदर चेंडू, तितकाच सुंदर फटका मारण्यात यश मिळालंय ते शुभम याला. खणखणीत असा चौकार निघतोय शुभम एका बॅटमधून आणि या चौकारने धावसंख्या होते ती सहा, बिनबाद सहा धावा. सुंदर असं फलंदाजीचा मुजोरा करतोय शुभम महाकाली कोंड या संघाकडून. पुढील चेंडू खेळण्यासाठी शुभम सज्ज. पुन्हा एकदा फटका सजवला आहे आणि एक धाव चोरण्यात यश मिळाले आहे. एका धावेने संघाची धावसंख्या झाली ती सात. प्रथम स्ट्राईकला आलाय तो अनिकेत, एकोणीस नंबरची जर्सी घालून बॅटिंग करतोय अनिकेत. सुशांत याचा पुढील चेंडू अनिकेत याच्यासाठी. सुंदर असा चेंडू, सुंदर यष्टीरक्षण, गोलंदाजीचा सुंदर असा मुजोरा आतापर्यंत पाहायला मिळाला आहे. फक्त एक चौकार मिळालाय तो सुशांताच्या ओव्हरमध्ये. पुढील चेंडू आणि क्लीन बोल्ड, पहिली विकेट मिळाली आहे ती सुशांत याला आणि सडवली संघासाठी अनिकेतच्या स्वरूपात. अनिकेत याची जागा घेण्यासाठी येतोय अक्षय. झिरो सेव्हन जर्सी घालून आलाय तो अक्षय. बघूया आपल्या संघासाठी किती योगदान करतो आणि किती धावांचा डोंगर उभा करतोय सडवली संघासमोर. सुशांत याचा पुढील चेंडू अक्षय याच्यासाठी. सुंदर फटका होता परंतु तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय सडवली या संघाच्या खेळाडूकडून, शुभम याच्याकडून. पहिलं षटक संपलं. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती सात, एक गडी बाद, सात धावा. पॉवर प्ले संपलाय आणि पॉवर प्लेच्या षटकाच्या समाप्तीनंतर वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय तो प्रथमेश मांडवकर. होम ग्राउंड आणि या होम ग्राउंडचा अतिशय सुंदर असा फायदा घेत आहेत सडवली संघाचे सगळेच खेळाडू.
शुभम पुन्हा एकदा ऑन स्ट्राईकला, एक चौकाराने खेळतोय, एक अतिरिक्त धाव, पंचांचा वाईटचा इशारा, एक अतिरिक्त धावेने धावसंख्येत वाढ आणि धावसंख्या होते ते आठ.
नो
पुन्हा एकदा वाईट चेंडू, नो चेंडू आणि या नो चेंडूवरती एक अतिरिक्त धाव.
वाय
पुन्हा एकदा वाईट, थोडंसं गचाळ असं शेत गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतंय ते प्रथमेश याच्याकडून.
शुभम लेग टर्न होत आहे.
सुंदर असा गोलंदाजीचा प्रदर्शन पाहायला मिळालं सुशांत आणि त्याच्यानंतर सलग तीन वाईट, सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एक धाव सोडण्यात यश मिळाले ती शुभम याला. पहिला चेंडू आणि या पहिल्या चेंडूवरती अजूनपर्यंत एक्स्ट्रा तीन आणि आत्ताची एक धाव, अशा चार धावा मिळाल्यात. थोडक्यात हा चौकार मिळाला आहे महाकाली कोंड या संघाला. फटका सुंदर, सुंदर क्षेत्ररक्षण, तरी सुद्धा एक धाव घेण्यात यश मिळाले ते अक्षय याला. पुन्हा एकदा शुभम ऑन स्ट्राईकला. मोठे फटके पाहायला मिळत नाहीयेत, एकच चौकार मिळाला आतापर्यंत. पुढील चेंडू प्रथमेश याचा आणि हा चौकार
नो नाही काय? नो.
किती धावा मिळवतोय शुभम. सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलंय आणि डायरेक्ट हिट करायचा होता परंतु हिट चुकला आणि दोन धावा मिळवण्यात यश मिळालंय ते शुभम आणि अक्षय याला. थोडस गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, थोडस गचाळ. शेवटचा चेंडू, दोन चेंडू सॉरी, आणि इथे बोल्ड आउट होतोय. सुंदर गोलंदाजी करतोय प्रथमेश, बोल्ड आउट करतोय तो शुभम याला आणि शुभमची जागा घेण्यासाठी येतोय पुन्हा. आतापर्यंत महाकाली कोंड या संघाने दोन गडी गारद केले ते सडवली या संघाने. सुंदर फटका सजवलाय, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव घेण्यात यश आणि एका धावेने षटक संपतंय. या एका धावेने धावसंख्या होते ती वीस. दहाच्या रिक्वायर्ड रन रेटनी पुढे सरकतोय महाकाली कोंड संघ. वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन आलेत लेफ्ट हँड गोलंदाज सिद्धेश आमरे. पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती खणखणीत असा चौकार. या एका धावेने संघाची धाव सॉरी या चौकाराने संघाची धाव संख्येमध्ये भर पडते आणि संघाची धावसंख्या होते चोवीस.
पुन्हा एकदा चौकार, सलग दोन चौकार. सिद्धेश आमरेच्या गोलंदाजीवरती कुणाल याच्या बॅटमधून निघाला ते सलग दोन चौकार. या चार धावांनी संघाची धावसंख्या होती ती अठ्ठावीस. पुढील चेंडू सिद्धेश याचा कुणाल याच्यासाठी. पुन्हा एकदा फटका सजवलाय, पुन्हा एकदा चौकार मिळतोय. सलग तीन चौकार, हॅट्रिक केले चौकारची कुणाल आई महाकाली कोंड या संघाकडून. सुंदर असं फलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळत आहे आतापर्यंत कुणाल याच्याकडून. पुढील चेंडू सिद्धेश याचा कुणाल याच्यासाठी. पुन्हा एकदा फटका सजवलाय आणि डिक्लेअर पोझिशन मध्ये दोन धावा. या दोन धाव्यांनी संघाची धावसंख्या होते ती चौतीस. सन्मानजनक स्कोर आतापर्यंत उभा केलाय. अजूनही काही चेंडू शिल्लक आणि पुन्हा फटका सजवलाय. इथे सुंदर असं क्षेत्ररक्षण होत आहे सडवली संघातून आणि एकच धाव मिळते. या एका धाव्याने धावसंख्या होते पस्तीस. अक्षय शेवटचा चेंडू खेळण्यासाठी स्ट्राईकवर आलाय अक्षय. सुंदर फटका आणि थोडस आउटफील्ड खराब असल्यामुळे फलंदाजाला याचा लाभ मिळतोय. या चार धावा आणि या चार धावेने धावसंख्या झाली ती एकोणचाळीस. सुंदर असं फलंदाजीचं प्रदर्शन अक्षय आणि कुणाल याच्याकडून पाहायला मिळालंय. आई महाकाली कोंड या संघाचा तीन षटकाच्या समाप्तीनंतर सन्मानजनक असा स्कोर भराडीन सडवली या संघासमोर. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी चौथा षटक घेऊन आलाय तो चंद्रकांत उर्फ चंदू. कुणाल हार्ड हिटर, आतापर्यंत चांगला फलंदाजीचा मुजरा करतोय कुणाल. पुन्हा एकदा स्ट्राईकला. चौथं षटक आणि या चौथ्या षटकामध्ये जेवढ्या धावा मिळवता येतील तेवढ्या मिळवायच्या आहेत. पहिलाच फटका सजवलाय आणि पहिलाच फटका जातोय तो बाउंड्री लाईनच्या बाहेर.